गजबजलेल्या परिसरातून चोरट्यानं हातोहात मोटारसायकल लांबवली. चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे.
दिवसेंदिवस सोलापूर शहरात मोटरसायकल चोरीच्या घटना या वाढत असून अशीच एक घटना सोलापूर शहरातील जोडभावीपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील भवानीपेठ घोंगडे वस्ती इथं घडली. हॉटेल चाणक्य बार समोरील फुटपाथावर असलेली मोटरसायकल क्रमांक एम एस तेरा बी सी साठ शून्य पाच हिरो होंडा स्प्लेंडर ही मोटरसायकल चोरीस गेली. फिर्यादी शिवानंद नागेश एरटे हे त्यांचे मित्र गिरीश धनाश्री यांच्या घरी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गेले होते. रात्री साडेदहा वाजता ते परत आले असता त्यांना मोटरसायकल जागी दिसली नाही. त्यांनी या संदर्भात खूप शोधाशोध केली, मात्र मोटरसायकल न सापडल्यानं त्यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाणे इथं अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. पुढील तपास police head constable Khajappa Arenavru हे करत आहेत. सीसीटीव्हीत दिसणारा चोर कोणाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन जोडभावीपेठ पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे.